नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र भाजपाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलेल्या एका वक्तव्यावरून महाराष्ट्रातलं राजकारण ढवळून निघालेलं पाहायला मिळते. अर्थात चंद्रशेखर बावनकुळे यांनी जे वक्तव्य केलं होतं त्याचा विपर्यास मीडियाने केला असा आरोप बावनकुळेने सुद्धा केलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे वक्तव्य बावनकुळेने केलेलं आहे असा दावा केला जातोय तसं वक्तव्य कोणत्याही वाहिनीवर दाखवण्यात आलेलं नाही. आणि हे वक्तव्य जे ते बावनकुळेंनी कोणाशी असंच बोलत असताना केलेलं नाही आहे, तर भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांसमोर बोलताना त्यांनी काही वक्तव्य केली, त्यातलंच एक वक्तव्य पकडून त्यावरनं हे सगळं राजकारण जे आहे ते सुरू झालं. बावनकुळे यांनी असा दावा केला नंतर पत्रकार परिषद घेतल्यावर की आपण आपल्या कार्यकर्त्यांना आवाहन केलं की जे जे ग्रामीण भागातले छोटे छोटे पक्ष आहेत त्या छोट्या पक्षांमधले जे कार्यकर्ते पदाधिकारी असतील, ज्यांना भारतीय जनता पक्षात यावंसं वाटत असेल, जे मोदींचे समर्थक असतील, मोदींवर प्रेम करणारे कार्यकर्ते असतील, तर त्यांना आपल्याकडे वळवा, आपल्या पक्षासोबत घ्या. आता हे ते म्हणाले आणि ते म्हणण्याचा कोणालाही अधिकार असतो, कोणत्याही छोट्या पक्षांना किंवा मोदींच्या एकंदरीत नेतृत्वावर ज्यांना काहीतरी विश्वास आहे असे कोणी येऊ शकत असतील, येण्याची इच्छा असेल तर त्यांना पक्षासोबत घेण्यास निश्चितपणे काही हरकत नाही. पण या संदर्भातल्या बातम्या दाखवताना मीडियाने दाखवलं की हे छोटे पक्ष संपवा अशा पद्धतीचं आवाहन हे किंवा अशा पद्धतीची मागणी ही बावनकुळेंनी कार्यकर्त्यांकडे केली की तुम्ही हे छोटे पक्ष संपवा आणि सगळ्या त्यातल्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना भाजपाशी जोडून घ्या. आता मुळात अशा पद्धतीचं वक्तव्य केल्याचा कोणताही पुरावा कुठल्याही वाहिनीने दाखवला नाही, कोणताही तसा व्हिडिओही उपलब्ध नाही, केवळ सूत्रांच्या हवाल्याने ही बातमी देण्यात आली. त्यामुळे बावनकुळे यांनी नंतर पत्रकार परिषद घेऊन असं आपण बोललो नाही हे तर सांगितलंच, पण ज्या पत्रकाराने ही बातमी दिली त्यांना आपण नोटीस पाठवणार आहोत असंही त्यांनी इशारा दिला. तर हे सगळं जे ते अपरिहार्य आहे, कारण शेवटी आता निवडणुका आलेली आहेत तेव्हा एक नरेटिव्ह जर सेट करायचं असेल तर त्यासाठी अशा पद्धतीच्या बातम्या पेरणं आवश्यक असतं. आणि मग एकंदरीत पत्रकारितेवरचा जो विश्वास उडत चाललेला आहे लोकांचा, तो का उडतोय त्याचं एक उत्तम उदाहरण आहे. आणि मग लोक जर अशा पत्रकारितेला जर चाय बिस्कुट पत्रकारिता म्हणत असतील तर त्यात चूक काय आहे?
त्यानंतर स्वतः फडणवीसांनी सुद्धा अशा पत्रकारितेला HMV असं संबोधलं होतं, his masters voice. तर हे सगळं का होतं, तर अशा पद्धतीची पत्रकारिता केल्यामुळे. तर त्यात बावनकुळेंनी असं कोणतं वक्तव्य केल्याचा पुरावा नाही, पण सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ते छोटे छोटे पक्ष संपवा असं म्हणाले असा दावा करून त्याच्यावर ही सगळी राळ उडवण्यात आली. त्यावर मग उबाठा गटाचे म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार आणि संपादक सामनाचे संजय राऊत यांनी दीर्घ असा अग्रलेख लिहिला. त्या अग्रलेखामध्ये अगदी सुरुवातीला त्यांनी म्हटले की बावनकुळे हे तसे सामान्य नेते आहेत, त्यामुळे त्यांच्याबद्दल काय लिहायचं, त्यांच्याबद्दल त्यांची दखल घेणं योग्य नाही. पण हे तसं म्हणत असताना त्यांनी 500-600 शब्दाचा अग्रलेख चांगला लिहून काढला. तो का लिहिला हे माहिती नाही, म्हणजे त्यांनी दखल घ्यायचीच नव्हती तर त्याची बातमी छापली नसती या सगळ्या मुद्द्यावर आणि त्या पलीकडे जाऊन अग्रलेखही लिहिला नसता तर चाललं असतं. पण त्यांनी बावनकुळेंना सामान्य नेते म्हटलं आणि त्यावर चांगला 500-600 शब्दांचा अग्रलेख लिहून काढला. त्या अग्रलेखामध्ये मग त्यांनी दावा केला की भारतीय जनता पक्ष कसा छोट्या पक्षांना संपवण्याचा प्रयत्न करतो, कसं ते पक्ष गरज आहे म्हणून भाजपकडे जातात आणि नंतर गरज संपली की त्या पक्षांना फेकून दिलं जातं, वापरा आणि फेकून द्या असा शब्दप्रयोग त्यांनी त्याच्यात केला. आता मुळातच ते स्वतःच लिहितात त्याच्यामध्ये की गरज असते म्हणून छोटे पक्ष भाजपाकडे जातात. मग गरज कोणाला असते? त्या छोट्या पक्षांना गरज असते. आपल्याला कोणाला तरी पक्षाचा आधार मिळावा, आपल्याला कुठेतरी आपल्या नेतृत्वाला एखादी मंत्रिपदाची संधी मिळावी, आपल्याला पक्षामध्ये एखादं पद मिळावं, एखादं महामंडळ मिळावं, हीच इच्छा असते ना. का छोटा पक्षातला नेता जो आहे तो लगेच मुख्यमंत्री होऊ शकतो? त्याला मोठ्या पक्षाची सोबत हवीच असते. मग गरज कोणाला असते? जशी मोठ्या पक्षांनाही छोट्या छोट्या पक्षांची गरज असते तशी छोट्या पक्षांनाही गरज असते. त्यामुळे जशी गरज असते तसे पक्ष जे ते जवळ येतात, लांब होतात गरज संपली की. तर भारतीय जनता पक्षच फक्त छोट्या पक्षांना फेकून देतो हे वक्तव्य काही योग्य नाही. मग संजय राऊत म्हणतात की भारतीय जनता पक्ष हा आमच्या खांद्यावर म्हणजे Shivsena च्या खांद्यावर बसून मोठा झाला. हा दावा जो आहे हा वर्षानुवर्ष करण्यात येतोय की आमच्या खांद्यावर बसून आमचं बोट धरून हा पक्ष मोठा झाला. मग तुम्हाला का मोठं व्हायला हरकत होती? तुम्हाला कोणी खुरटण्याचं इंजेक्शन दिलं होतं का की बाबा हा पक्ष खुरटून जाऊ दे? तुम्हालाही मोठा होता आला असतं. म्हणजे तुम्ही जर एवढे मोठे होतात आणि भारतीय जनता पक्षाला मोठे करण्याची क्षमता होती तर मग संजय राऊत, उद्धव ठाकरे यांनी आपला पक्ष राष्ट्रीय पक्ष म्हणून केला असता उद्धव ठाकरे कधीच पंतप्रधान झाले असते. पण ते काय झालेले दिसत नाहीत. उलट भारतीय जनता पक्ष ज्यांचे कधी 2 खासदार होते त्यांचे आज 300 खासदार झाले. मग हा काय त्यांचा दोष आहे की त्यांनी सगळे छोटे पक्ष घेऊनच हा मोठा पक्ष वाढवलेला आहे? असं काय झालेलं नाही. पण असा दावा करायचा, मग एका बाजूला गरज कोणाला आहे, छोट्या पक्षांना गरज आहे म्हणायचं आणि मग भारतीय जनता पक्ष गरज संपली की फेकून देतो म्हणायचं. म्हणजे एकमेकांबद्दलच हे वाक्य जे आहे ते गोंधळात टाकणार आहे.
नंतर संजय राऊत म्हणतात की असं असलं, एवढं सगळं भारतीय जनता पक्षाने केलं असलं तरी काय भीतीचं कारण नाही. आमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, शरद पवारांचा गट हे जोमाने वाढतायत आता. मग आता जोमाने वाढताय याचा अर्थ तुमचे पक्ष आता छोटे आहेत हे मान्य केलेलं आहे तुम्ही. मग हे जोमाने वाढतायत, जोमाने वाढण्याची ताकद आहे, क्षमता आहे, मग भीती कसली आहे? भारतीय जनता पक्ष जो आहे त्याच्यापासून भीती कसली आहे तुम्हाला? तुम्ही जोमाने वाढणार आहात, मग वाढा आणि भारतीय जनतापेक्षा मोठे व्हा, काहीच हरकत नाही, लोकांची तुम्हाला साथ असेल. प्रत्येक पक्ष जो आहे राजकारणामधला त्याला मोठं होण्याची निश्चितपणे क्षमता असू शकते, त्याला मुभा आहे, त्याने हवं तेवढं मोठं व्हावं. तर तुम्हाला मुभा आहे आणि तुम्ही स्वतः म्हणताय आमच्यामध्ये एवढी वाढण्याची क्षमता आहे, जोमाने आम्ही वाढतो आहोत, मग नेमकी भीती काय? मग भारतीय जनता पक्ष तुम्हाला संपवण्याची भीती कशासाठी आहे? तर हे वाक्य जे आहे ते त्यातल्या त्यातच गोंधळात टाकणार आहे, म्हणजे स्वतःच ते गोंधळलेले वाटतात त्याच्यामध्ये. आता या सगळ्यामध्ये संजय राऊत अगदी मोठं स्टेटमेंट करतात की भारतीय जनता पक्षाला एका रात्रीत आम्ही संपवू शकतो. म्हणजे बघा, हा जो आत्मविश्वास आहे त्यांच्याच लेखामधनं तेच आत्मविश्वास व्यक्त करतात की भारतीय जनता पक्षाला आम्ही सहज संपवून टाकू शकतो एका रात्रीत. मग एका रात्रीची कशाला वाट बघायची, दिवसात संपवून टाकता येईल तुम्हाला, पहाटे पहाटेच संपवून टाकायचा पक्ष. मग एवढी जर तुमच्यामध्ये हिंमत आहे, आत्मविश्वास आहे, जोमाने तुमचा पक्ष वाढतोय, तर मग भीती कसली आहे भारतीय जनता पक्षाची तो तुम्हाला संपवणार म्हणून? तिकडे आशिष शेलारांना जेव्हा या संदर्भात विचारण्यात आलं तेव्हा त्यांनी सांगितलं की वाजपेयींच्या काळामध्ये असेच 22 छोटे छोटे पक्ष एकत्र करून सरकार चालवण्यात आलं, तेव्हा फेकून दिलं का कोणाला? उलट त्यांना एकत्र घेऊनच चालवले. आता सुद्धा एनडीए मध्ये अनेक पक्ष आहेत, ते सगळे एकत्र येऊनच त्या ठिकाणी त्यांचं सरकार बनलेलं आहे यापूर्वी सुद्धा आणि आता सुद्धा बनेल.
त्या उबाठाला सुद्धा, आताच्या उबाठाला, या बांडगुळांना, या बांडगुळ पक्षांना दिल्ली सुद्धा भाजपने दाखवली आहे आणि त्यामुळे काहीतरी बडवायचं, काहीतरी लिहायचं ही शेवटची घरघर आहे आणि शेवटची घरघर आवाज करतेच. आणि त्यामुळे राऊत साहेब, तुम्हाला आमचा सल्ला आहे, छोट्या पक्षाचं सोडा, तुमचा पक्ष एवढा छोटा झाला आहे की आता नॅनो गाडी बुक करा, राष्ट्रीय कार्यकारिणीला तुम्हाला नॅनो गाडी उपयोगी पडेल.
पण त्या तुलनेमध्ये इंडिया आघाडीत काय 26 पक्ष होते, Congress आहे किंवा त्याच्यामध्ये उद्धव ठाकरेंचा गट आहे, शरद पवारांचा गट आहे, हे सगळे आहेत ना प्रमुख पक्ष त्याच्यामध्ये, आणि बाकी सुद्धा छोटे छोटे पक्ष आहेत. पण त्यांचं काय झालं? छोट्या पक्षांना संपवण्याची भाषा तुम्ही सांगता भारतीय जनता पक्ष करतो, तर मग तुमच्या इंडिया आघाडीतले छोटे एवढे पक्ष असून ते का नाही एकत्र आले? का नाही इंडिया आघाडी एकदम बळकट झाली भारतीय जनता पक्षापेक्षा? पण ते करता आलं नाही तुम्हाला. त्यामुळे स्वतः आपल्याला काहीच करता येत नाही, पण आपण काही करू शकत नाही, आपली क्षमता नाहीये, आपण दुर्बळ होत चाललेलो आहोत, त्याचं खापर मात्र भारतीय जनता पक्षावर फोडायचं.
मग आपण जोमाने वाढतोय म्हणायचं, आम्ही एका रात्रीत भाजपाला संपवू म्हणायचं आणि तरी देखील म्हणायचं भारतीय जनता पक्ष छोट्या पक्षांना संपवणार आहे. मग तुमच्या ताकद आहे ना त्याला संपवण्याची, एका रात्रीत संपवू शकता तुम्ही, मग संपवा. पण ते काय होत नाहीये. म्हणून मग आशिष शेलार त्या ठिकाणी म्हणतात की वाजपेयींच्या काळामध्ये 22 पक्ष एकत्र आले होते आणि मग या पक्षातले हे छोटे छोटे पक्ष जे एकत्र आले त्यातल्या खासदारांना दिल्ली बघायला मिळाली, दिल्लीत अनेकांना मंत्रिपद मिळाली. Shivsena ला सुद्धा, म्हणजे आधीची Shivsena, त्यांनाही दोन्ही वेळेला जेव्हा सत्तेत आले 2014 मध्ये पण होते, त्याच्या आधीचही वाजपेयींच्या काळामध्ये मंत्रिपद मिळाली ना. मग ती मंत्रिपद दिली कोणी? भारतीय जनता पक्षानेच दिली. पण हा जो काही खटाटोप संजय राऊत करतायत किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे गट करतोय, हा कशासाठी आहे? बावनकुळेंनी जे काही वक्तव्य केलंच नाही त्याच्यावरनं हे सगळं राळ उठवण्याचे कारण काय की आता आपला पक्ष छोटा झालेला आहे हे त्यांनी कबूल केलंय आणि हा छोटा पक्ष जो आहे त्याला आता काही ताकद राहिलेली नाही, त्यामुळे त्या पक्षाचं काही होऊ शकतं. भारतीय जनता पक्षासोबत निभावं लागणं कठीण आहे. मग अशी काहीतरी बातमी तयार करायची आणि आपल्याला संपवण्याचा प्रयत्न होतोय, पण तरी देखील आम्ही जोमाने काम करू, आम्ही यांना रात्रीच संपवू, अशी भाषा पण करायची. त्यामुळे हे इथे दिसून येतं की उद्धव बाळासाहेब ठाकरे गट हा पक्ष आता छोटा झालेला आहे, हे स्वतः संजय राऊत यांनी मान्य केलेलं आहे आणि त्या पद्धतीने आता ते हे सगळा कांगावास करायला सुरुवात केली. त्यामुळे बावनकुळे यांनी केलेलं जे वक्तव्य आहे ते वेगळंच वक्तव्य होतं, त्याचा जो वेगळा विपर्यास करण्यात आला मीडियाच्या माध्यमातून, त्यावरनं विनाकारण राजकारण खेळण्याचा आणि हे काय आता पडत्या काळामध्ये जी काय शेवटची फडफड करायची आहे ती करण्याचा प्रयत्न आहे, याच्यापेक्षा काही वेगळं नाही. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.